तुमच्यासोबत नांदायला येणार नाही म्हणताच पतीनं रागाच्या भरात पत्नीवर चाकूनं वार केल्याची घटना कोपरगाव तालुक्यातल्या चासनळी येथे घडली आहे. पत्नीवर वार केल्यानंतर पतीनं स्वतःवरही चाकूनं वार करून घेतले. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमी संगीता सुभाष सोनवणे, वयवर्ष बावीस, हिचं लग्न नांदगाव तालुक्यातल्या सोयेगाव येथील सुभाष हिरामन सोनवणे यांच्यासोबत झालेलं आहे. परंतु संगीता सध्या चासनळी येथील मामा अण्णा वामन बर्डे यांच्या घरी राहते. दिनांक अकरा जुलै रोजी सुभाष सोनावणे पत्नी संगीताला सोयेगाव येथे घेऊन जाण्यासाठी आला. रात्री सव्वा अकराच्या सुमारास त्यानं पत्नीला सासरी चल असं म्हटलं असता त्यावर तिनं सासरी जाण्यास नकार दिला. तेव्हा रागाच्या भरात सुभाषनं दमदाटी करून पत्नीवर कांदा कापण्याच्या चाकूनं वार केलाय. गळ्यावर वार केल्यानं संगीता जखमी झाली. त्यानंतर सुभाषनं स्वतःच्या गळ्यावरही वार करून घेतले. दोघांनाही जखमी अवस्थेत कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी अण्णा वामन बर्डे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सुभाष सोनावणे विरुद्ध बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ एक, तीनशे बावन्न, दोनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक एम जे महाजन हे करतायत. पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी या घडल्या प्रकाराविषयी अधिक सांगितले.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी अकरा सात दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या वेळेस अन्न अण्णा वामन बर्डे ह्या गृहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनवणे, राहणार सोयगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक, ही तिच्या मामे भावाच्या लग्नासाठी आलेली होती. त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का प- घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता अ, जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू उकडून आणलेला होता याची पूर्ण चौकशी अ, पोलीस आपले पी एस आय तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत.
यातील आरोपी सुभाष हिरामन सोनवणे यास राहता न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं सोळा सात दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.